Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी ज्यांचा DEd झालेला आहे आणि BEd झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांकरिता जे TET आहे, शिक्षक पात्रता परीक्षा, ती उत्तीर्ण होणे, शिक्षक जर तुम्हाला बनायचं आहे ते उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, पेपर 1 आणि पेपर 2. तर विद्यार्थी मित्रांनो, या पेपरची शेवटची तारीख आज, म्हणजे फॉर्म भरण्याची, ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची ही लास्ट डेट ही आज आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना अजूनही लक्षात नसेल, ज्यांना माहिती नाही, ज्यांच्या सोबतचे विद्यार्थी हे DEd करून CTET pass होऊन आणि TET देऊन सुद्धा 2017 असेल, 2022 असेल, या दोन्ही भरतीमध्ये ते लागलेले आहेत आणि ते रुजू सुद्धा झालेले आहेत. तर यांचा बघून आपल्याला असं वाटतं की मी सुद्धा अभ्यास करायला पाहिजे, माझं सुद्धा DEd झालेलं आहे. पण TET pass होण्याकरिता विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचा विषय आहे की अर्ज करणे, आणि जर अर्ज तुम्ही केलेला नसेल तर आजची तारीख ही शेवटची तारीख आहे, अंतिम तारीख आहे. यानंतर तारीख वाढेल याची काही शाश्वती नाही, कारण आतापर्यंत तारीख अशी काही वाढलेली नाही आहे. जर वाढवली यांनी तर आपल्यासाठी सर्वात चांगलं होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाही किंवा अर्जच केलेला नाही, तर अशा विद्यार्थ्यांना आवर्जून तुम्ही मेसेज शेअर करा की आजची तारीख लास्ट तारीख आहे. हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या DEdच्या ग्रुपला असेल, तुमच्या BEdचा ग्रुप असेल, जे सेकंड इयरचे विद्यार्थी आहेत, अपियर विद्यार्थी आहेत, हे अर्ज करू शकतात. आणि लँग्वेजच्या बाबतीत विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे माध्यम होतं, मराठीचं माध्यम असेल किंवा इंग्रजी माध्यम असेल, तर जो तुम्हाला प्रश्न सोडवण्याचा जो माध्यम असेल, ज्यात तुम्हाला सोयीस्कर होईल, ज्याचं उत्तर तुम्हाला लिहिता येते, त्या म्हणजे वाचता येते, त्यात समजून घेता येते, अशा याच्यात तुम्ही ते लिहायचं आहे, म्हणजे तुम्हाला घ्यायचं आहे, मराठी माध्यम असेल, इंग्रजी असेल, हिंदी, आणि यातूनच तुम्हाला तो अर्ज सुद्धा भरायचा आहे. अर्ज भरताना काही अडचणी आल्यास आपण आवर्जून हेल्पलाईन नंबर जो आहे टीचा म्हणजे TETचा, तिथे तुम्ही MSc पुणेला तुम्ही फोन करू शकता. दुसरी बाब अशी की काही विद्यार्थ्यांचं म्हणजे जे फॉर्म आहे ते फॉर्म भरलेला आहे आणि पैसे सुद्धा भरलेले आहे, परंतु ते पेंडिंग दाखवत आहे, जे आपला पेमेंट आहे. त्यामुळे त्याकरिता सुद्धा आपल्याला अपडेट राहणं गरजेचं आहे, कारण त्यांना फोन करून विचारणं गरजेचं आहे. जर कॅन्सल पेमेंट झालं तर आपला फॉर्म होणार नाही आणि आपलं वर्ष वाया जाईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आजची लास्ट तारीख आहे, त्या उद्देशानं सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे. आणि जे TET, DEd आणि TET म्हणजे DEd जे झालेले विद्यार्थी आहेत, BEd झालेले विद्यार्थी आहेत, यांना सुवर्ण संधी असणार आहे शिक्षक भरतीतली. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत EMRSचा सुद्धा फॉर्म भरलेला नसेल, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा तिकडे सुद्धा जायचं आहे. तर हा आजचा अपडेट होता आपला, आजचा व्हिडिओ होता, आणि यातून आपल्याला जी माहिती दिलेली आहे, माहिती कशी वाटली नक्की comment बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच कायम अपडेट करिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामची, त्याला जॉईन व्हा आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते comment सुद्धा करायचा आहे, सल्ला द्यायचा, सल्ला सुद्धा आपण देऊ शकता. धन्यवाद.